नमस्कार, mahasatta न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. विटा नगरपालिकेतच महिलेचा विनयभंग केल्याचा धक्कादायक प्रकार उघडकीस आलाय. मंगळवारी दुपारी आरोग्य विभागाच्या ऑफिसजवळ विनयभंगाचा हा प्रकार घडलाय. नेहरू नगर येथील आरोपी विठ्ठल मारुती भिसे याच्यावर विनयभंगाचा गुन्हा दाखल झालाय. या घटनेनंतर संपूर्ण विटा शहरातून अत्यंत संतप्त प्रतिक्रिया व्यक्त होत आहेत. याबाबत अधिक माहिती अशी, विटा शहरातील नेहरू नगर येथील विठ्ठल मारुती भिसे हा तरुण विटा नगरपालिकेच्या आरोग्य विभागातील घंटागाडीवर सुपरवायझर म्हणून कामाला आहे. तर पीडित महिला ही विटा नगरपालिकेतच सफाई कामगार म्हणून सेवेत आहे. मंगळवारी दुपारी दोन वाजण्याच्या सुमारास आरोपी विठ्ठल भिसे याने आरोग्य विभागाच्या कार्यालयाजवळच पीडित महिलेला लज्जा उत्पन्न होईल असे घाणेरडे कृत्य केले. तुला कामावर परमनंट करायचे असेल तर माझ्यासोबत यावेच लागेल असे सांगत विठ्ठल भिसे याने पीडित महिलेचा विनयभंग केल्याचा धक्कादायक प्रकार उघडकीस आला आहे. ज्या स्वच्छता कर्मचाऱ्यांनी अहोरात्र कष्ट घेऊन स्वच्छता अभियानात विटा शहराला देशात प्रथम क्रमांक मिळवून दिला, त्याच महिला कर्मचारी विटा नगरपालिकेतच सुरक्षित नसल्यामुळे संपूर्ण विटा शहरातून संतप्त प्रतिक्रिया व्यक्त होत आहेत. पोलीस निरीक्षक धनंजय फडतरे यांच्या आदेशाने या प्रकरणी गुन्हा दाखल झाला असून अधिक तपास सुरू आहे.